नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आता कोणत्या मैदानावर दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आपला मथुर गेल्या एक महिन्यापासून मैदानात दिसत नाही, त्यामुळे मित्रांनो मैदानात कधी पळेल सगळे मथुरप्रेमी, महाराष्ट्रातील बैलगाडाप्रेमी वाट बघत आहे आपला मथुर कधी दिसणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मथुरचा शेवटचा मैदान तेरा ऑगस्टला शेवटचा मैदान झाला होता. त्यानंतर पंधरा ऑगस्टला छोटा सोन्यासोबत एक फेरा काढला होता बिंजोडला. त्यानंतर आपला मथुर मुंबईमध्ये आला होता नारळी पौर्णिमानिमित्त. तोपर्यंत मथुर चांगला होता. नारळी पौर्णिमानंतर आपला मथुर घाटावर येणार होता, पण त्याला थोडाफार आजार चालू झाल्यामुळे, लंपी झाल्यामुळे मथुर आपला मुंबईलाच राहिला. पण आजारा आजारातून पूर्णपणे आपला मथुर आता फिट झालेला आहे आणि मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, त्याआधी तुम्हाला एक गुड न्यूज देतो, चांगली बातमी देतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे मथुर बैलाचे मालक राहुलदादा पाटील यांनी मुंबईला उसाटणे बिरदुल येथे फार्म हाऊस बांधला होता. एक हजार एक धावणीसाठी बिरदुल उसाटणे येथे फार्म हाऊस बांधला होता. त्यानंतर मित्रांनो घाटावर देखील आता फार्म हाऊस बांधणार आहेत. सातारा भागात एक हजार एक धावणीसाठी स्पेशल एक हजार एक धावणीसाठी राहुलदादा पाटील फार्म हाऊस बांधणार आहेत. त्यामुळे पूर्ण दावण एक हजार एकचीच असणार आहे. तिथे नवीन आपल्याला फार्म हाऊस तिकडेही बघायला मिळणार आहे थोड्या दिवसात, येत्या महिन्यात. तर मित्रांनो, असं महत्त्वाच्या मुद्द्याकडे चलूया. आपला मथुर आता कोणत्या मैदानात दिसणार आहे तुम्हाला माहितीच आहे. राहुलदादा पाटील यांनी मुलाखतीत सांगितलं होतं की आठ दहा दिवसानंतर आपला मथुर घाटावर दिसणार आहे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मथुर पंचवीस ऑगस्टनंतर घाटावर जाणार आहे. म्हणजेच काय, पंचवीस ऑगस्टनंतर जर घाटावर गेला तर माझ्या माहितीनुसार दोन मैदानं चांगली पडलेली आहेत. एक अठ्ठावीसला आणि एकोणतीसला. एकोणतीसला एक बीडला आहे ट्रॅक्टरचा मैदानात. त्या मैदानात कदाचित मथुर आपल्याला पळताना दिसणार आहे. पण मला माहिती मिळाली आपला मथुर पंचवीस तारखेनंतर घाटावर जा जाणार आहे. आजार आजारातून पूर्णपणे मुक्त झालेला आहे, पूर्णपणे तंदुरुस्त झालेला आहे, पूर्ण बॉडी आता फिट झालेली आहे मथुरची. त्यामुळे मैदानासाठी पळण्यायोग्य आपला मथुर आता फिट झालेला आहे. मथुर आता लवकरच तुम्हाला पळताना दिसेल. धन्यवाद मित्रांनो.